नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता राकेश आणि आत्या दोघेजण एकमेकांशी बोलत असतात. आता हा राकेशच्या मनामध्ये खूप वेगळं असतं. राकेशला वाटत असतं की ही ईश्वरी जी आहे ती मला द्यावी. त्यावेळेस इकडे आत्या बोलतात की शेवटी माणसाचं मन जे आहे ना ते खूप मोठं असावं लागतं, पैसा खूप महत्त्वाचा नसतो. त्यानंतर आता राकेश बोलतो की बरं आत्या चला निघतो मी, मला वेळ होतोय. असं म्हणत आता राकेश हा दरवाजामध्ये येतो आणि पुन्हा येऊन आता आत्याकडे बघत राहतो आणि आपल्या मनाशी बोलतो की जमलं बरं का राकेश तुला, आता काय आत्या तुला इंदोरी जिलेबी देऊनच टाकणार आहे. असं हा राकेश आता आपल्या मनाशी बोलतो आणि लगेच पटकन तेथून निघून जातो. इकडे आत्या विचार करू लागतात की खरोखर खूप चांगला मुलगा आहे. त्यानंतर आता राकेश विचार करू लागतो की याला म्हणतात परफेक्ट सेटिंग. आता आत्याच ही इंदोरी जिलेबीची तिच्या आईवडिलांकडे माझ्यासाठी मागणी करणार आहे, आता मला काहीच करायला नको. आता ईश्वरीजी नाही तुम्हाला मी मिळवलं तर नावाचा राकेश नाही, असं जेव्हा आता राकेश हा आपल्या मनाशी बोलतो आणि राकेश आता गाडीवरती बसतो. तेवढ्यात आता पाठीमागून शलाका आणि ईश्वरी दोघे ह्या राकेशच्या रूमकडे निघालेले असतात आणि आता त्या गाडीवरती बसलेल्या राकेशला आरशामध्ये या दोघी आलेल्या दिसतात. आता राकेशला खूप मोठा धक्का बसतो. राकेशच्या पायाखालची जमीन सरकते. आता काय करावं हा प्रश्न राकेशला पडतो. आता राकेश लगेच पटकन समोर एक खूप मोठं एक व्हाईट उपरणे असते आणि तेव्हा मात्र ते जे काही खूप मोठे उपरणे असते त्याने राकेश आता लगेच आपला चेहरा पूर्ण झाकून घेतो आणि पटकन एका गाडीच्या आड लपतो. शलाका तर हे सर्व बघते, शलाकाला दिसत असतं. त्यानंतर आता ईश्वरीच्या पायाला तेवढ्यामध्ये थोडंसं काहीतरी लागतं. आता ईश्वरी आई ग आई ग असं म्हणत असते आणि राकेश तर गाडीच्या आड उभं राहून ह्या आपल्याला बघतात की काय असं डोकावून बघत असतो. तेवढ्यात ईश्वरीचं लक्ष राकेशकडे जातं. आता राकेश लगेच त्या गाडीच्या आड कोणतरी लपलं आहे हे ईश्वरीच्या लक्षात येतं आणि शलाकाने ईश्वरीचा हात पकडलेला असतो. आता ईश्वरी त्या राकेशकडेच बघत राहते. इकडे राकेशला थोडंसं टेन्शन आलेलं असतं. आता राकेश पुन्हा वळून बघतो ह्या आपल्याला बघतात की काय. ईश्वरी शलाकाला बोलते की ताई, त्या टेम्पोच्या पाठीमागून कोणीतरी लपून बघतंय आपल्याला, मी बघून येते, थांबा बरं, असंही ईश्वरी आता या शलाकाला बोलते. आणि मित्रांनो त्याच क्षणी आता ईश्वरी लगेच हळूहळू या टेम्पोच्या आड नेमकं कोण लपलं आहे हे बघण्यासाठी त्या टेम्पोच्या खूप जवळ आलेली असते आणि हे सर्व या गाडीच्या आरशामधून राकेशला दिसत असतं. आता राकेश लगेच हळूहळू त्या टेम्पोच्या आड उभं राहून थोडासा पुढं पुढं होऊन लपवत असतो.
तेवढ्यामध्ये शलाका ही या ईश्वरीला विचारते की काय गं ताई, कोण होतं? तर ईश्वरी बोलते की कुणीतरी लपून बघत होतं इथे, परंतु आता इथे कुणी दिसेना मला, असं पण इकडे आता ईश्वरी ही शलाकाला सांगते. इकडे तर राकेश खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तर शलाकाला ईश्वरी बोलते की तुम्ही घरी चला, आपण जाऊयात घरी. तेव्हा आता राकेश बघतो तर त्या दोघी तिथून गेलेल्या असतात. आता राकेशला थोडासा धीर येतो. राकेश लगेच आपल्या अंगावरील ते उपरणे जे असते ते काढून घेतो. त्यानंतर राकेश लगेच आपल्या माणसांना कॉल करतो आणि बोलतो की तुम्हाला त्या शलाखावर मी नजर ठेवायला सांगितली होती, ती इकडे फिरते आणि तुम्हाला एकासुद्धा कामाचे मी पैसे देणार नाही मग, असं पण राकेश आता त्या व्यक्तींना फोनवर बोलत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे मामी आणि मामा घरामध्ये असतात. अगदी छान प्रकारे तयारी सुरू झालेली असते, कारण आता या घरामध्ये जी काही गौरीपूजन घरामध्ये होणार असतं त्याची तयारी खूप छान झालेली असते. आजी तिथे येतात आणि आजी मामांचं कौतुक करतात आणि बोलतात की इतकी काही पूजा मस्त होणार आहे, कारण तयारीच खूप मस्त झालेली आहे, असं आजी या मामांचं कौतुक करतात. त्यानंतर मामी तिथे बसलेले असतात. तर इकडे आजी बोलतात की मला एकाच गोष्टीचं वाईट वाटतं, ह्यावेळेस ह्या पूजेला आपली अंजली इथे नसणार आहे, असं पण इकडे ही आजी मामांना सांगते. तेवढ्यामध्ये मामा लगेच बोलतात की हे बघ वल्लरी, तू आता तो हातातला मोबाईल बाजूला ठेव आणि पूजेची तयारीकडे बघ बरं, असं पण मामा या मामींना सांगतात. तर मामी लगेच बोलतात की मी माझा उद्या पूजेचा लूक मी माझा लूक कसा करायचा तो बघते, तू मला डिस्टर्ब करू नको, असं मामी या मामांना सांगतात. त्यानंतर इकडे अर्णव तिथे येतो. आता आजी लगेच बोलतात की हे बघ अर्णव, आता उद्या आपल्याला ही पूजा छान प्रकारे घरामध्ये घालायची आहे, तू छान तयार होऊ नये. तर इकडे अर्णव हो असं बोलतो. तेवढ्यामध्ये आता आजी बोलतात की आपल्याला ही तांदळाची जी ताटं आहे ना ती आजच तयार करावी लागणार आहे. त्या पूजेच्या ताटामध्ये सर्व बायकांची नावं घालावी लागणार आहे. त्या तांदळामध्ये कुणाचं नाव लिखतं आणि कुणाला ओटी भरण्याचा मान मिळतो हे आपल्याला आता बघावं लागणार आहे, असं मामा आता आजींना सांगतात. आजी तर खूपच खुश होऊन बोलतात की हो ना, ईश्वरीचं नाव निघलं तर खूप बरं होईल. तर मामी लगेच बोलतात की तुमची जर ईश्वरीचीच ही देवीची ओटी भरण्याचा मान मिळायचा तुमची इच्छा आहे, मग कशाला ताटामध्ये नाव लिहिता, डायरेक्टली तिलाच देऊन टाका, असं पण मामी आता आजींना सांगतात. तर इकडे आजी बोलतात की अगं तू मदत तर काही करत नाही आहे, वरून आम्हाला नाटकं शिकवतेस, असं पण आजी या मामींना बोलतात. तर मामी लगेच रागराग उठून जाते. त्यानंतर इकडे आता आजी लगेच बोलतात की आता उद्या बायका आल्या की घरामध्ये सर्व तयारी पूर्ण झाली पाहिजे. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव आता रूममध्ये बसलेला असतो. अर्णव सारखा या ईश्वरीचाच विचार करत असतो. ज्यावेळेस ईश्वरी आपल्या गाडीमध्ये बसली होती त्यावेळेस आपण ईश्वरीचा जो काही सीट बेल्ट लावलेला असतो तो सुद्धा सर्व क्षण आता अर्णवच्या डोळ्यासमोरून जायला तयार नसतात. इकडे आकाशसुद्धा अर्णवकडे बघत राहतो, कारण अर्णव ह्या ईश्वरीच्या आठवणींमध्ये पूर्णपणे बुडालेला असतो.
अर्णव आता समोर बसलेला आकाशच्या लक्षात येतं. आकाश अर्णवला बोलतो की दादा तुझी झोप उडाली बरं का, आणि खरं बोल ना, उडाली कर ना कबूल, असं पण इकडे आकाश या अर्णवला सांगतो. त्यानंतर अर्णव आता आकाशला थोडासा बॉल फेकून मारतो. आकाश लगेच बोलतो की अरे मला बॉल लागला ना. त्यावेळेस अर्णव बोलतो की अरे तू का माझ्या समोर समोर येतोस, ऑफिसमध्ये पण तेच घरी पण तेच, असं पण इकडे अर्णव या आकाशला बोलतो. त्यावेळेस आकाश बोलतो की तुला कुणीतरी वेगळंच दिसतं सांग ना, बरोबर ना. तर आता इकडे आकाश आणि अर्णव दोघेही यांच्यामध्ये चांगल्याच कुरबुरी सुरू असतात. तेवढ्यात आता अर्णव लगेच तेथून उठतो आणि या आकाशला खूप बेदम चोपवतो. आकाशच्या पाठीवर जाऊन बसतो आणि त्याला पाठीमध्ये मारत असतो आणि बोलतो की बरेच दिवस झाले तुला मारलंच नाही, आता तुला चांगली प्रॅक्टिसच देतो मी, थांब, असं म्हणत आता अर्णव या आकाशच्याच पाठीवर बसतो आणि त्याला दमदाटी करत असतो. इकडे हा आकाश जो असतो, आकाश अर्णवला बोलतो की उद्या पूजेला ती येणार आहे बरं का. त्यावेळेस इकडे अर्णव तर त्याला लगेच उशी फेकूनच मारतो. आता हा अर्णव खूप भडकतो. अर्णव या आकाशला बोलतो की चल गेट आउट. आता आकाश लगेच त्याच्याकडे बघतो आणि लगेच बोलतो की अरे माझी बडबड नाही आवडत तुला, तिची बडबड खूप आवडते रे तुला. तर अर्णव लगेच बोलतो की तुला आजीकडे रडत जायचं आहे ना, तर मग शांत बस, असं पण इकडे हा अर्णव आकाशला बोलतो. तिकडे पुन्हा आता अर्णवला या ईश्वरीचं लॉकेट आपण ऑफिसमध्ये कसं काढलं होतं, तिला कसा राग आला होता हे सर्व आठवू लागतं. आणि ईश्वरी बोललेली असते की सर तुम्हाला माझी बडबड आवडत नाही ना, मग का कोशिश करताय मी बडबड करावी म्हणून, असं पण इकडे अर्णव आता आपल्या मनाशी विचार करत असतो. दुसरीकडे आता नमुताई आणि आत्या व ईश्वरी घरात असतात. आता ईश्वरी आत्यांना सांगते की खूप दिवसांचं शलाकाताईंना राकेशजींना भेटायचं आहे, परंतु ते घरीच राहत नाही. तेवढ्यात आता शलाकाच्या मोबाईलवरती कॉल येतो. शलाका लगेच मंजूताईंना बोलते की बोला. त्यावेळेस आता इकडे नम्रता आणि आत्या एकमेकींकडे बघतात. तेवढ्यामध्ये आता शलाका बोलते की आली मंजूताई मी. तर शलाका आता फोन ठेवते आणि लगेच ह्या ईश्वरीला बोलते की मंजूताईंच्या घरांच्या चाव्या माझ्याकडे आल्या चुकून, त्या वाट बघतात, मला निघावं लागेल. तर ईश्वरी ठीक आहे असे बोलते. ईश्वरी शलाकाला बोलते की तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला पोच करायला माणूस पाठवते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी ही शलाकाला घेऊन घराच्या बाहेर येते. इकडे आत्या आणि नम्रता दोघी एकमेकांशी बोलतात. तर आत्या लगेच बोलतात की आज राकेश नसताना तर आज आपलं खूप नुकसान झालं असतं. मी त्या रिक्षावाल्याबरोबर साड्या पोच करायला दिल्या होत्या, तो साड्या घेऊन गायब झाला होता, परंतु राकेशने त्याला शोधलं, असं पण आत्याही नम्रताला सांगत असते. आता मित्रांनो इकडे आता राकेश घरामध्ये असतो. राकेश घरामध्ये असतो आणि राकेश आता लगेच ईश्वरीला कॉल करतो. तर राकेश लगेच बोलतो की मी गाडीवर होतो, तुमचे फोन आलेले मला कळलेच नाही हो, असं हा नाटका राकेश आता ईश्वरीला बोलतो. ईश्वरी बोलते की अहो शलाकाताई भेटायला आल्या होत्या, परंतु तुम्ही नव्हते घरी. त्यावेळेस इकडे राकेश लगेच बोलतो की मला पण त्यांना भेटायचं आहे, परंतु मी नक्की भेटेन त्यांना, असं पण राकेश आता ईश्वरीला बोलतो.
त्यानंतर आता इकडे ईश्वरी राकेशला बोलते की दुपारी तुम्ही आत्यांना जी मदत केली ना त्याबद्दल thank you बरं का. त्यावेळेस इकडे राकेश हो असं बोलतो. त्यानंतर इकडे ईश्वरी राकेशला गुड नाईट असं बोलते. आत्या बोलतात की राकेश आलेत का घरी? ईश्वरी बोलते की हो आलेत ते घरी. तर आता आत्या बोलते की जा त्यांच्यासाठी. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की ठीक आहे, मी त्यांना शिरा घेऊन जाते. आता इकडे ईश्वरी ही राकेशला शिरा घेऊन निघणार असते. इकडे आता राकेशचं घरामध्ये दारू पिण्याचं काम सुरू असतं. राकेश आपल्या हातामध्ये दारूचा ग्लास घेऊन दारू पित असतो. तेवढ्यात ईश्वरी तिथे येते. ईश्वरी बोलते की राकेशजी, अहो तुमच्यासाठी मी शिरा घेऊन आले आहे. तुम्ही आज खूप बढिया कामगिरी केली आहे, त्यासाठी आत्यांनी दिलाय असं पण इकडे ईश्वरी राकेशला बोलते आणि तो शिरा हातात देते. राकेश लगेच बोलतो की एवढाच कॉल झाला आपला आणि तुम्ही मिनटात इथे. तर आता तेवढ्यामध्ये ईश्वरी लगेच बोलते की इथे कसला तरी वास येतोय, विचित्र वास येतोय ओ इथे, असं ईश्वरी आता राकेशला बोलते. तर राकेश बोलतो की हो का, येत असेल बहुतेक कुठला तरी वास. अहो हाताला माझ्या जखम झाली होती ना, त्याला मी घरगुती तेल लावलंय, त्याचा वास आहे हा, असं पण राकेश खोटं ह्या ईश्वरीला सांगतो. तर इकडे लगेच ईश्वरी बोलते की तुम्हाला खूप लागलं का हो त्या मारामारीत? तर राकेश बोलतो की नाही, थोडंच लागलं, परंतु हात दुखतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी राकेशचा हात आपल्या हातामध्ये घेते आणि बघत असते. आता ह्या राकेशला खूप बरं वाटत असतं, तो खूप खुश होत असतो. तर ईश्वरी बोलते की थोडंसं लागलंय परंतु खूप खरचटलं आहे, खूप मुकामार लागलेला आहे, खूप दुखतं का हो? तर आता इकडे हा राकेश थोडंसं नाटक करत असतो आणि लागलं हो चांगलंच असं म्हणत असतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की ते तेल लावा, तुम्हाला बरं वाटेल. बरं आता तुम्ही आराम करा, चला येते मी. तर राकेश हो असं बोलतो. तेवढ्यात आता ईश्वरी पुन्हा बोलते की राकेशजी पुन्हा एकदा thanks बरं का. तर राकेश लगेच बोलतो की तुम्हाला thanks म्हणल्याशिवाय चैनच पडत नाही ना. तर आता इकडे ईश्वरी बोलते की बरं येते मी, चला. तर इकडे राकेश व ईश्वरी दोघे एकमेकांना गुड नाईट बोलतात आणि ईश्वरी आता तेथून निघते. आता लगेच पुन्हा राकेश हा तो काही दारूचा ग्लास जवळ ठेवलेला असतो तो हातामध्ये घेऊन पित असतो आणि तो दारू पिऊन आता तिथे जवळ समोरच्या सोफ्यावरती बसतो. आजीच्या घरामध्ये जे काही गौरीपूजन होणार असतं त्यासाठी सर्व ऑफिस स्टाफमधील सर्व मेंबर्स तिथे आलेले असतात. इकडे लावण्य आणि मामा खूप छान तयार झालेले असतात आणि समोरच्या देवी समोर हात जोडून बसलेले असतात. अर्णवसुद्धा छान तयार झालेला असतो. समोर जी काही तांदळाची ताटं ठेवलेली असतात ती पण समोर असतात. अर्णव हा ईश्वरीची वाट बघत असतो. आकाश अर्णवकडे बघत असतो.
हा आकाश जो आहे तो अर्णवला बोलतो की अजून काही स्पेशल पाहुणे नाही आलेत, ते बघ बाहेर आल्यात त्या दोघीजणी, असं म्हणत आता अर्णव वळून बघतो तर इकडे आपली छान प्रकारे ईश्वरी आणि नम्रता दोघी अगदी सुंदर साड्या घालून छान तयार होऊन तिथे आलेले असतात. आणि आता अर्णव ह्या ईश्वरीकडेच बघत राहतो. ईश्वरी इतकी काही सुंदर दिसत असते आणि खूप सुंदर ईश्वरी दिसत असते आणि अर्णवची नजर काही ईश्वरीवरून हटत नसते. ईश्वरीकडे अर्णव एकटकच बघत राहतो. दोघी अगदी दरवाजामध्ये येऊन उभ्या राहिलेल्या असतात. आकाशसुद्धा नम्रताकडे बघत राहतो. नम्रतासुद्धा खूप सुंदर दिसत असते. ईश्वरी अर्णवकडे बघते आणि खाली बघते. आता अर्णवची काही नजर हटत नसते. ईश्वरी अर्णवकडे बघत थोडीशी स्माईल करत असते. अर्णवसुद्धा ईश्वरीकडे स्माईल करून बघत असतो. इकडे ही नम्रता पण ह्या सर्वांकडे बघत राहते. आजींचं लक्षसुद्धा ईश्वरीकडे जातं. आता ईश्वरी इतकी काही त्या साडीच्या लुकवर मस्त दिसत असते, त्यामुळे आजी तर ईश्वरीकडेच बघत राहतात. इकडे नम्रतासुद्धा छान दिसत असते. ईश्वरी या नम्रताला बोलते की चल ताई जाऊ आतमध्ये. आता दोघी बहिणी एकमेकींचा हात धरत इकडे आतमध्ये येत असतात आणि अर्णवची नजर आता ईश्वरीवरून जातच नसते. मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये हे जे काही ह्या तांदळामध्ये नाव जे निघलेलं असतं ते शलाकाचं निघलेलं असतं. आता शलाकाला हा देवीच्या ओटी भरण्याचा मान पानाचा मान मिळणार असतो आणि तेवढ्यामध्ये आता ही मामी बोलते की नाही नाही, या नवऱ्याने टाकलेल्या बाईला हा मान नाही द्यायचा. तर आता अर्णव आणि ईश्वरी बोलतात की का नाही द्यायचा, तो नवऱ्याने जो टाकलेला आहे ते त्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे हा मान हा शलाकाला मिळायलाच पाहिजे असं पण ईश्वरी आणि अर्णव दोघेही मामींना बोलतात. आणि आता ते सर्व जे काही ओटी भरण्याचा मानपान आहे तो सर्व आता ह्या शलाकाला देणार असतात. जे काही औक्षण करण्याचं ताट आहे ते अर्णव आणि ईश्वरी दोघेही या शलाकाच्या हातात देतात आणि दोघे हात जोडून पाठीमागून उभे राहतात. तेव्हा आजी बोलते की देवी माते आता काही नको करू बाई, ह्या दोघांच्या लग्नाच्या गाठी ज्या आहेत त्या लवकरात लवकर जुळव आणि दोघांचं लवकर लग्न होऊ दे असं पण इकडे आजी ही देवी मातेकडे हात जोडून मनापासून प्रार्थना करत असते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट आपल्याला ह्याच वेळेमध्ये रोज मिळत जातील, त्यामुळे तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या ह्या Sai marathi चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचा व्हिडिओ ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.